Lokparivartan news live, लोकशाहीचा बुलंद आवाज. राजूभैया नवघरे सेवा प्रतिष्ठान आयोजित महाकवी वामनदादा कर्डक यांच्या जयंतीचे औचित्य साधून सन्मान भीम शाहिराचा या कार्यक्रमात भीम शाहिरांचा सन्मान चिन्ह देऊन त्यांचा गौरव करण्यात आला. तथागत गौतम बुद्ध, छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शाहू महाराज, महात्मा फुले, अण्णाभाऊ साठे या महामानवाचे कार्य आपल्या वाणीतून समाज मनाच्या तळागाळात रुजवण्याचे महान कार्य महाकवी वामनदादा कर्डक यांनी केले. त्यांच्या जयंतीचे औचित्य साधून वसमत शहरातील मयूर मंगल कार्यालय येथे पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी राजूभैया नवघरे सेवा प्रतिष्ठान आयोजित सन्मान भीम शाहिराचा हा कार्यक्रम संपन्न झाला. यामध्ये तीनशे भीम शाहिरांना सन्मान चिन्ह देऊन गौरवण्यात आले. या कार्यक्रमाचे उद्घाटन विद्यमान आमदार राजूभैया नवघरे यांनी केले. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून यादवराव गायकवाड, सहाय्यक समाज कल्याण आयुक्त हिंगोली, राजू येडके, समाज कल्याण अधिकारी, जिल्हा परिषद हिंगोली, त्याचबरोबर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती तानाजीराव बेंडे, पूर्णा सहकारी साखर कारखान्याचे संचालक तथा जवळा बुजुर्गचे सर उपसरपंच ज्ञानेश्वर बेंडे, भीमशक्तीचे राजकुमार येंगडे, रमाईच्या वेशात अभिनेत्री प्रियंका उबाळे हे उपस्थित होते. या प्रसंगी महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध गायिका, पुणे येथील लय बळ आलं माझ्या दुबळ्या पोरात या गाण्याचे फेम मंजू मंजुषा शिंदे यांनी आपल्या वाणीतून प्रेक्षकांना मंत्रमुग्ध केले. त्याचबरोबर महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध गायक आनंद शिंदे यांचे फेम मी घडवलेली पंढरी या गाण्याचे गायक बबन दिपके, परभणीवरून आलेले महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध कवी गायक भगवान वाघमारे, भीमराव वाघमारे व श्यामल गजवार यांच्या मधुर वाणीने प्रेक्षकांना मंत्रमुग्ध केले. या कार्यक्रमाचे आयोजन राजू राजूभैया नवघरे सेवा प्रतिष्ठानचे तथा प्राध्यापक रमेश मानोते, सामाजिक न्याय विभागाचे जिल्हाध्यक्ष गौतम दवणे, गजानन नवघरे, भीमराव सरकटे यांनी परिश्रम घेतले. प्रतिनिधी भगवान जाधव, हिंगोली.
नक्कीच आम आमचा हा सत्कार केला हा आम्हाला गौरवास्पद वाटतं, कारण की कलावंतांना पूर्वाश्रमीपासूनच एक सन्मानासह त्यांना त्यांच्या साहित्याची वगैरे वगैरे राजेशाही काळापासूनच निकड जाणलेली जाणवलेली आहे आणि खऱ्या कलावंताला त्याची कला सादर करण्यासाठी अशा एका आज लोकशाहीच्या याच्यामध्ये समजा आमदार खासदार सारख्या पदापासून थोडीशी हे मिळायला पाहिजे प्रेरणा आणि ती आमदार राजूभैया नवघरे यांच्या मार्फत आम्हाला मिळेल असं वाटत आहे, कारण त्यांनी बऱ्याच अशा ग्वाही दिलेल्या आहेत आम्हाला या कार्यक्रमाच्या संदर्भात. ठीक आहे.
गाणं म्हणतो सर.
दादा म्हणा दोन.
उभा वाळोनी चालला हा उभा जोंधळा, कोण राखील माझ्या भीमाचा मळा, कोण राखील माझ्या भीमा मळा. शेत सोडू नका धनी बावळा, मोठ सोडून बसला लुळा पांगळा. वामन वामन तुझा हा विळा चालला, दादा तुझा हा विळा चालला. पीक पड पीक पदरात पडण्याच्या आधीच पिकाला पाणी मी देऊ आता. समाजाच करे वेड्या समाजाच काय, समाजाच अरे वेड्या समाजाच काय.
छाया कापराची काया, चांदण्याची छाया कापराची काया, माऊलीची माया होता माझा भीमराया, माऊलीची माया होता माझा भीमराया. चांदण्याची छाया कापराची काया, चांदण्याची छाया कापराची काया, माऊलीची माया होता माझा भीमराया, माऊलीची माया होता माझा भीमराया. जय भीम.